महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कंटेंट क्रिएटर मिशा अग्रवाल हिनं हिच्या पंचवीसाव्या वाढदिवसाच्या दोन दिवस आधी आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याबद्दल तिच्या कुटुंबानं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट करत माहिती दिली आहे. यानुसार चोवीस एप्रिल रोजी मिशानं स्वतःचं जीवन संपवलं. दरम्यान यामुळे सोशल मीडियावर मिशाला फॉलो करणाऱ्यांना आणि तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. सव्वीस एप्रिल रोजी मिशाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट करण्यात आली होती, ज्यामध्ये मिशा अग्रवाल सव्वीस एप्रिल दोन हजार ते चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस इतकेच पोस्ट करण्यात आले होते. या पोस्टमध्ये मिशाच्या मृत्यूचं कारण सांगण्यात आलं नव्हतं. दरम्यान यामुळे अनेकांना धक्का बसला, तसेच अनेक जण संभ्रमात देखील होते. यानंतर मिशाच्या बहिणीनं तीस एप्रिल रोजी मिशानं आत्महत्या केल्याची माहिती दिली. मिशाच्या फोनच्या वॉलपेपरचा फोटो पोस्ट करत तिने एक भावनिक नोट शेअर केली, ज्यामध्ये ती म्हणाली की तिच्या फोनचं वॉलपेपर सर्व काही सांगून जाते. तिचे आयुष्यातील एकमेव ध्येय इंस्टाग्राम काही खरं जग नाही आणि फॉलोअर्स हे काही खरं प्रेम नाही, कृपया हे समजून घ्या. मिशानं फोनमध्ये वॉलपेपर म्हणून लावलेल्या फोटोमध्ये इंस्टाग्राम फॉलोअर्स बाबत तिचा ध्येय दाखवणारा फोटो ठेवलेला होता. तिच्या बहिणीनं तिला यामधून बाहेर काढण्याचा तसेच धीर देण्याचा प्रयत्न केला. तिने आजपर्यंत मिळवलेल्या गोष्टी दाखवून देण्याचा तसेच भविष्यात उपलब्ध असलेल्या संधींबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र मिशा ही डिजिटल जगामध्येच अडकून पडली. मी तिला सल्ला दिला की इंस्टाग्रामला फक्त मनोरंजन म्हणून पहा आणि त्यामध्ये स्वतःला सामावून जाऊन देऊ नको. मी तिला तिच्या आनंदावर लक्ष केंद्रित करण्याचा आणि चिंता आणि नैराश्य सोडून देण्याचा सल्ला दिला. दुर्दैवानं माझ्या लहान बहिणीनं ऐकलं नाही आणि ती इंस्टाग्राम आणि फॉलोअर्समध्ये इतकी अडकून पडली की ती कायमची आपलं जग सोडून गेली. दुर्दैवानं ती इतकी हतबल झाली की तिनं स्वतःचा जीव घेतला आणि आमचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, असं तिच्या बहिणीनं नोटमध्ये लिहिलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.